हवामान खात्याने दिलेल्या मुसळधार पावसाच्या इशाऱ्यानुसार सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या पावसाने अलिबाग तालुक्यात दाणादाण उडवून दिली या पावसामुळे मध्यरात्री तीन च्या सुमारास मुशेत नदीला पूर येऊन नदीचे पाणी गावातील घरात शिरले यावेळी काही ग्रामस्थांचे नुकसान झाले तर मुशेत येथील एका शेतकऱ्याची म्हैस पुराच्या पाण्यात वाहून गेली येथील प्रसिद्ध असलेल्या दर्ग्यात पुराचे पाणी जाऊन दर्ग्याचे मोठे नुकसान झाले आहे सोमवारी सकाळी खोल उसरल्यानंतर रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सुनील खळे माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णा सातमकर अनिल जाधव सामाजिक कार्यकर्ते सज्जाद सय्यद सचिन घाडी सुचित खळे अक्षय जाधव ग्रामविकास अधिकारी माधुरी भोई तलाठी हांगे यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली व प्रशासन आपल्या सोबत असल्याचा दिलासा दिला गावाच्या परिसरात एका विकासकाने नाल्यावर बेकायदेशीर भराव करून नैसर्गिक पाण्याची वाट बंद केल्यामुळे व नदीवर अगदी गावाच्या जवळ ग्रामस्थांना विश्वासात न घेता बंधारा बांधल्यामुळे पुराचे पाणी गावात शिरल्याचा आरोप संतप्त ग्रामस्थांनी केला आहे लवकरात लवकर सदर भराव काढून आमच्या नाल्याची नैसर्गिकरित्या असलेली वाट मोकळी करावी तसेच नदीवरील बांधलेला बंधारा त्वरित काढावा अन्यथा यापुढे पुन्हा नदीला पूर येऊन जीवितहानी व वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही तरी प्रशासनाने त्वरित पंचनामे करून आमचे झालेले नुकसान भरून द्यावे अशी मागणी ग्रामस्थांनी तलाठी यांच्याकडे केली याबाबत तलाठी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की ढगफुटी सदृश्य आलेला पाऊस व त्याच दरम्यान समुद्राला आलेली भरती यामुळे पाण्याचा वेग कमी होऊन पाणी गावात शिरले तसेच भराव व बंधाऱ्या सविस्तर चर्चा करून लवकरच तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला जाईल असे त्यांनी सांगितले आज आमच्या गावात पूर आल्यामुळे आमच्या गावात ग्रामस्थ नदी अद्भूत सगळे त्यांच्या घराजवळ पाणी आलेला होता आणि त्या ह्या भरावाच्या मुळे कारण पूर्वी हा भराव नव्हता इथं पूर्ण शेती होती पण ह्या भरावामुळे आमच्या मोहल्ल्यातील दोन घरं पाण्यात नव्हती त्या त्यानुसार आमच्या शेतावर भावाची पण वाहून गेलेली आहे ती मिळली आहे त्याचा कारणीभूत हा भराववालाच आहे ज्यांनी भराव केला त्याचा आम्हाला काही नाव माहिती नाही कोणी केला आहे काय केलं आहे ते तुम्ही बघू शकता मी अडीच वाजता कुठे गेलो होतो ते आले आल्यानंतर बघितलं ते तर सर्व पाणी जमलं होतं पाणी जमलं होतं ते पाणी जमलं तर कारण काही पहिली इथं भराव वगैरे हो काहीच नव्हतं शेती होती शेती लावती शेती होती त्यावेळी कधीच आमच्या आयुष्यात म्हणजे आम्ही जितकं बघितले आम्ही लहानाच्या वेळेला कधी आमच्या पायरीला किंवा घराला पाणी लागलं नव्हतं पण हे भरावं हे जे काही त्याचं काम आहे जे काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमुळे हा पाणी आणल्यामुळे हा पाणी पलीकडच्या साईडला गेला जिथं आमची शेती आहे तिथं गेला तिथं गेल्यानंतर आमची दोन जनावर तर बांधली होती त्यातली एक जनावर आमचा कसं तरी आम्ही सोडवला दुसरा जनावर आमचा सहा महिन्याची गाभणी म्हैस होती ती मेलेली आहे आता त्याचं काय करायचं काय नाही करायचं ते प्रशासन जे जे का असतील ते त्याही त्या त्याची दखल घ्यावी ही आमची विनंती दे आहे त्यांची भरावमुळे आणि पावसा पा पावसाचे पाणी पलटी झाल्यामुळे आज आमच्या दर्गात पण पूर्ण पाणी भरलेलं उजऱ्यात पाणी भरलेला तिथं एवढा पाणी कधीच नाही गेला होता आता ह्याचा काय ह्याचा सोल्युशन काढावं हो। आता इथे मागो पंचायतमुळे तलाठी आले होते त्यांनी सर्व बघितलं सर्व केलं आता त्याचा पुढचा काय आहे सोल्युशन ते त्यांनी लवकरात लवकर करावं अशी विनंती पावसामुळे जाधवपाड्या जाधवपाड्यामध्ये गायकवाड कुटुंबाच्या दोन घरामध्ये पाणी गेलेलं होतं त्याचं कारण म्हणजे धरण धरण आणि हा केलेला भरा पाण्याचे विलट कसं जाईल पाणी कसं पास होईल त्याचा विचार करून मार्ग काढावा जनोदय करिता अब्दुल सोगावकर अलिबाग